जय महाराष्ट्र. हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमच्या बहीणबाई सौभाग्यवती रुपाली राजेश पाटील या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्या सर्वांच्या समोर महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून येत आहेत. माझी आपल्या सर्व हिंगोली विधानसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला त्यांचं जे चिन्ह आहे निष्ठेची धगधगती मशाल, या मशालीच्या पुढचं मशीनवरचं तीन नंबर क्रमांकाचं मशालीच्या पुढचं बटन दाबून महाराष्ट्रात झालेल्या गद्दारीला गाडण्यासाठी आपण सर्वांनी मशालीच्या पुढचं बटन दाबून.